भाऊचा डब्बा एक हजार दिवस पूर्ण केल्याबद्दल डॉक्टर पुरुषोत्तम भाऊ धोंडगे यांचा सुधाकर पाटील पवार यांनी केला लोहा शहरांच्या परंपरेनुसार खारीक खोबऱ्यांचा हार घालून सत्कार. कंधार येथील ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना व नातेवाईकांना जेवणाचा डब्बा माजी खासदार व आमदार भाई केशवराव धोंडगे यांच्या शतकोत्तर वाढदिवसानिमित्त भाऊचा डब्बा सुरू केला होता. आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंतीच्या निमित्ताने भाऊच्या डब्याला एक हजार दिवस पूर्ण झाल्याबद्दल भाऊच्या डब्याचे संकल्पक तथा आयोजक डॉक्टर पुरुषोत्तम केशवराव धोंडगे यांचा लोहा शहरांच्या परंपरेनुसार खारीक खोबऱ्याचा हार घालून सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पाटील पवार यांनी सत्कार केला. लोहानगरीचे शिल्पकार प्रथम नगराध्यक्ष माणिकराव पाटील पवार यांचे नातू सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पाटील पवार हे सुद्धा सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आदी कार्यात सदा सक्रिय असतात. त्यांनी कोरोना काळात विविध सामाजिक उपक्रम राबवून उत्कृष्ट कार्य केले व जे सामाजिक कार्यात अग्रेसर असतात त्यांचा सन्मान करतात. आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी कुड कुडवाडी भूषण जनता राजा नारी शक्तीचा बहुमान करणारे जाणता राजा यांच्या तीनशे पन्नासव्या शिवराज्याभिषेक वर्षी आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त विद्रोही विचारवंत मन्याळ खोऱ्यातील ठाण्या वाघ शब्द निर्मिती प्रभू अजानबाहू व्यक्तिमत्व डॉक्टर भाई केशवराव धोंडगे यांच्या शतकोत्सवी वर्षानिमित्त एक मे दोन हजार एकवीस रोजी महाराष्ट्र दिनी आणि कामगार दिनी सामाजिक बांधिलकीतून मानव धर्म मानवता धर्म जपणारा, कोरोना काळात कोरोनाग्रस्त व त्यांच्या नातेवाईक यांच्या सोयीसाठी सुरू झालेला भाऊचा डब्बा हा उपक्रम एक हजार दिवसाचा पल्ला यशस्वी घातल्याबद्दल आयोजक प्रताप भाई प्राध्यापक डॉक्टर भाई पुरुषोत्तम केशवराव धोंडगे, अध्यक्ष श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटी कंधार यांचा सत्कार लोहानगरीचे शिल्पकार प्रथम नगराध्यक्ष कैलासवर्गीय माणिकराव पाटील पवार प्रतिष्ठान लोहा व सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पाटील पवार मित्रमंडळाच्या वतीनं क्रांतिकारी नगरी बहादूरपुरा येथील क्रांती ज्योत ज्ञानसागर प्रेरणा शक्तीपीठ डॉक्टर भाई केशवराव धोंडगे यांच्या चीर समाधीसाठी लोकशाही न्यूज आणि जय महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीनं डॉक्टर भाई पुरुषोत्तम भाऊचा सामाजिक कार्याचा गौरव केला. त्याबद्दल लोहा शहराच्या खो खोऱ्याच्या पारंपरिक पद्धतीने खारीक खोबऱ्यांचा हार घालून सन्मान चिन्ह शॉल देऊन सत्कार केला. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटनेचे गजानन उपवाड सर, छावा जिल्हाध्यक्ष माऊली पाटील पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष राम पाटील पवार, भीमाशंकर मामा कापसे मित्रमंडळाचे युवा नेतृत्व प्रसाद पोले, माधव पवार पार्डीकर आणि कृषी उत्पन्न बाजार समिती कंधारचे सदस्य रमाकांत जोगदंड, बहादूरपुरा नगरीचे माजी उपसरपंच भाई उत्तमराव भांगे व भाई गुरुनाथ पेटकर आदीजन उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर भाई पुरुषोत्तम धोंडगे यांना विविध संकल्पनेच्या मनस्वी सदिच्छा सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पाटील पवार यांनी दिल्या.